एकाच कुटुंबातील दोन भावंडावर काळाचा घाला. ठराविक अंतरानं डोळ्यादेखत गमावली मुलं, कुटुंबीय सुन्न. हसत खेळत वाढणारी दोन बालके इतक्या कमी कालावधीत मृत्युमुखी पडल्यानं संभापुरात एकच खळबळ उडाली आहे. अशी वेळ का आली, या मुलासोबत काय घडलं ते पहा. Kolhapur च्या संभापूर येथील पवार शेतमळ्यात राहत असलेल्या सागर पवार यांच्या कुटुंबामधील वरद व विराज या दोन मुलांना आंबा खाल्ल्यामुळं पोटदुखी व उलटीचा त्रास होऊ लागल्यानं मंगळवारी पेठ वडगाव येथील खास रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर गुरुवारी पुन्हा त्रास होऊ लागल्यानं त्यांना पुन्हा दवाखान्यात दाखल केलं. तथापि तेथे विराजची तब्येत खालावत जाऊन उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. वरद्याची देखील तब्येत खालावू लागल्यानं त्याला गुरुवारी रात्री Kolhapur येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु त्याची मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर शुक्रवारी सकाळी संपली व त्याचा शुक्रवारी सकाळी मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील दोन बालकांचा अवघ्या काही तासाच्या अंतरानं दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेनं कुटुंब सुन्न झालंय. तर ग्रामस्थांमधून या घटनेबाबत हळहळ व्यक्त होती. अंतिम शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचं कारण मात्र स्पष्ट होणार आहे.